व असं असताना अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले? कधी म्हणतात की 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देऊ, 2100 रुपये तुम्ही देऊ शकत नाही. कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदानाच्या वेळेस केली, आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार द्यायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे. 45,000 कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात. 8 लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे. पण माझं म्हणणं आहे की अजून 50,000 कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना, दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे. अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचं कर्ज काढता आणि शेतकरी त्या ठिकाणी मरतोय. सामाजिक न्याय विभाग असेल, शेड्यूल ट्राईबचा विभाग असेल, याने पैसे कमी करून टाकले, बजेटमध्ये पैसे कमी करतात. हे बघा, मी अर्थमंत्री राहिलो आहे, मी बजेट वाचलाय. या अर्थसंकल्पामध्ये चलाखी अशी केली यांनी SC आणि STच्या संदर्भामध्ये की पूर्वी SC STच्या संदर्भामध्ये वेगळं बजेट देत असताना रस्त्यांचे कामं वेगळे, त्यांच्या योजनांचे कामं वेगळे, त्यांच्या व्यक्तिगत कामांचे योजना वेगळे. आता यांनी रस्ते PWD केले म्हणजे त्याच्या भागामध्ये आदिवासी क्षेत्रात PWDचे रस्ते आम्ही करतो आहोत, म्हणून PWDला दिला पैसा हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या पैशामध्ये समाविष्ट केला. शेड्यूल कास्टचा पैसा त्याच्यामध्ये समाविष्ट केला. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये शेड्यूल कास्टला 13% तुम्ही बजेट दिलंच पाहिजे असं घटनात्मक सांगतो मी, घटनेनं सांगतो. तुम्ही 9% किमान अर्थसंकल्पामध्ये आदिवासींसाठी पैसा ठेवला पाहिजे असं आम्ही सांगतो. असं असताना 13% तुम्ही 8% शेड्यूल कास्टला देता, 9%वरून तुम्ही 7%पर्यंत 5%पर्यंत आदिवासींना आणता. काय अन्याय करतायत? का उपोषण थांबवता आलं नाही तुम्हाला आदिवासींचं? अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागामध्ये 114 या प्रश्नावर चर्चा झालीच पाहिजे, पण मर्यादित वेळेमध्ये ते संपलं पाहिजे. जर अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अशा चर्चा होतील, खातेनिहाय चर्चा नाही, आपल्या या सभागृहामध्ये खातेनिहाय चर्चा नाही, सर्वसाधारण चर्चा आपण झाली. पण अध्यक्ष बोलायचं कशावर? सगळ्या खात्यांचे सगळे विषय घेत असताना त्या ठिकाणी चर्चा करायसाठीच अर्थसंकल्प adhiveshan आपण वेळेच्या आत गुंडाळत असो तर हे योग्य नाही आहे. अर्थसंकल्प adhiveshan सव्वा सव्वा महिना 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 चालल्याचे अनेक उदाहरणं मी यापूर्वी पाहिलेले अनुभवलेले आहे. मग अशा संदर्भामध्ये का प्रश्नच नाही राज्यासमोर, राज्यासमोर कुठलेच आता प्रश्न उरले नाही म्हणून अर्थसंकल्प adhiveshan आता संपवण्याची वेळ आलेली आहे. आज आपण ते संपवून चला आपल्या घरी जाऊ. घरी गेल्यानंतर जर मतदारांनी मला विचारलं की काय आणलं तुम्ही इतके दिवस अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये, तुम्ही आमच्यासाठी काय आणलं, काय सांगणार आहोत आम्ही, काय त्यांच्या पदरामध्ये पडलं?
आणि मग अशा ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनातून जर काहीच मिळत नसेल तर ही गोष्ट योग्य नाही. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले मुंबईसारख्या शहरामध्ये, काय करतोय, हे कोण आहेत असे, याच्या संदर्भात कठोर कारवाई करण्याची आवश्यकता तिथपर्यंत तुम्ही पोहोचले नाही. दुष्काळी भाग आहे आमचा मराठवाडा, दुष्काळी भागामध्ये गेलेला आहे. विदर्भ दुष्काळी भागामध्ये आत्महत्या वाढल्या तर आत्महत्या काय उपाययोजना करा एवढं तर सांगा रे. लोक किड्या मुंग्यासारखे मरताय रे, किड्या मुंग्यासारखे लोक मरताय, आत्महत्या करताय. ते शेतकऱ्याच्या विधवा पत्नी त्यांचे चिल्ले पाल्ले आज ओरडताय, कोणतं लक्ष नाही. काय चाललंय काय सरकारने खरं भावनात्मक दृष्ट्या या विषयाकडे पाहिलं पाहिजे. अहो, एक शेतकरी गेला तर वसंतदादाच्या कैलासवासी वसंतदादा पाटील असताना त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. संवेदनशील राजा होता. यशवंतराव चव्हाण होऊन गेले, वसंतदादा पाटील होते त्यावेळेस आत्महत्या पण होत्या जवळपास, पण एक शेतकऱ्यांना आत्महत्या केली होती तर वसंतदादा त्या ठिकाणी ढसाढसा रडले होते की माझ्या राज्यामधला हा शेतकरी गेला. आता हजारो शेतकरी मरता आहेत पण तुम्हाला काहीच वाटत नाही. मरू द्या, आमचं राज्य करत राहू आम्ही. हे काय चाललंय या राज्यामध्ये? रस्त्यांची अवस्था बिकट झालेली आहे. सारे काय सांगावं आणि काय विचारावं सरकारला याविषयी प्रश्न माझ्यासमोर आहे. किती प्रश्नांवर चर्चा करावी, कुठल्या विषयावर तुमच्याशी बोलावं. अनेक वेळा असं वाटतं की सरकार या ठिकाणी निव्वळ सरकारमध्ये बसावून आलेलं आहे, यांना लोकांच्या जनहिताच्या प्रश्नाची अजिबात काही त्याच्यात राहिलेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, सोनवणेसारखे अधिकारी या ठिकाणी राहत मध्ये का 40-42 प्रश्न आहे. अहो सिरियसली लक्षात घ्या तुम्ही, अंतिम आठवडा प्रस्ताव हा अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव आहे. विरोधी पक्ष नेत्याचा शेवटचा प्रस्ताव ज्यावेळेस होतो त्याला काही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्हाला सांगा ना तुम्ही, काही गरज नाही याच्या चर्चेची. सांगा कर्ज कधी माफ करणार आहात? माझा जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला न्याय कधी देणार? काय कर्जमाफीच्या संदर्भातली भूमिका तुमची आहे? का बोलायला तयार नाही? एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही तुम्ही कर्जमाफीवर. कुठं बोलले आहेत? करा उत्तरात खाली पाहिलं मी उत्तर तुमचं कुठं आलं तुमच्या, आणि वर काय उत्तर देणार आहे सांगा. आम्हाला काही सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही. शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे, ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू. सांगा, सगळा विषय संपवा. या अधिवेशनाचं फलित काय, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, बाकी काही नको आम्हाला त्याच्यामध्ये. करा ना, जे तुम्ही सांगितलं ते करा, आम्ही नाही आग्रह धरत तुम्हाला. जो तुम्ही शब्द दिलाय तो करा. लाडक्या बहिणींसाठी तुम्ही 46,000 कोटी रुपये खर्च करता. 46,000 कोटी non plan expenditure, plan expenditure नाही आहे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आहे. 46,000 कोटीमध्ये 46,000 कोटीचे धरणं झाले असते, शेतकऱ्याच्या शेतात पाणी आलं. करू नका असं म्हणत नाही, करा, पण मग अनेक स्रोत निर्माण करा ना नवीन, ते का निर्माण करत नाही तुम्ही? 46,000 कोटी लाडक्या बहिणीसाठी काय म्हणतात रक्कम, ही काय लहान रक्कम आहे? बहिणींना खुश केलं, सगळे तुम्ही सत्तेमध्ये आले, पण तसं माझ्या शेतकऱ्याला खुश करा. सारे वीज बिल माफ करून टाका.
100% वीज बिल माफ करण्याची घोषणा तुम्ही केली, 24 तास वीज पुरवठा करू असं घोषणा तुम्ही केली. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सकाळी या ठिकाणी 10 हॉर्स पॉवरपर्यंत सोलारच्या संदर्भामधला निर्णय घेतला, मी स्वागत करेल. पण 10 हॉर्स पॉवरपर्यंत करत असताना त्या ठिकाणी मी मंत्री महोदयांना सांगितलं होतं की कनेक्शन का बंद केले शेतकऱ्यांचे? ॲग्रिकल्चर कनेक्शनच बंद करून टाकले. आता यापुढे या राज्यामध्ये ॲग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही. अरे कशासाठी? ज्याला लागेल त्याला गरज असेल. इरिगेशनच्या पाटबंधारे प्रकल्पावर तुमचं सोलर चालणार नाही, 500-800 फुटावर तुमचा 10 हॉर्स पॉवरचे सोलर चालणार नाही, ठिबक सिंचन वगैरेसाठी या 10 हॉर्स पॉवर पुरेसा होणार नाही. मग अशा ठिकाणी ज्याला आवश्यक असेल त्याने त्या कनेक्शन घ्यावं, याच्यावर मर्यादा का आणता? अनेक प्रश्न या राज्यासमोर रस्त्यांच्या संदर्भामधले आहे.